व्हिडिओ पूर्ण पहा.
ही आहे तुमची जागा. निकी, मी गेल्या आठवड्यात तुमचं कौतुक केलं. कधी पण नाही कौतुक ना, हे मनात ठेवायचं असतं, कारण कौतुक जेव्हा डोक्यात जातं ना तेव्हा त्याची हवा होते, आणि एकदा डोक्यात हवा गेली की आपला स्वतःवरचा कंट्रोल सुटतो, आपल्यात माज येतो, माज. मन आपण वाटेल तसं वागायला लागतो, वाटेल तसं बोलायला लागतो. आणि या आठवड्यात निकी तुम्ही तेच केलंय. अभिनंदन सूरज,
धन्यवाद सर.
ॲक्च्युली अभिनंदन कॅप्टन सूरज. फायनली तुमची जी इच्छा होती,
पुरी झाली, गणपती बाप्पांनी केली पुरी.
हो, गणपती बाप्पाने केली तुमची इच्छा पूर्ण, तुमच्या टीमनी पण केली, नाहीतर पहिल्या दिवशी विसर्जन करतील तुमचं.
नाही नाही, माझ्या टीमने बी केली. हा. नाही नाही,
<laughs> काय सांगाल, कसं वाटतं तुम्हाला
टीमच बरं वाटतंय सर. असं म्हणजे माझ्या टीमने मला सपोर्ट केला आणि ताकद दिली की तू करशील, आणि मी केलं.
सूरज? या कॅप्टन पदाचा कॉन्फिडन्स घ्या
चालतंय सर.
आणि या आठवड्यात जसं बोलत होतात तसं बोलत राहा, काम करत राहा, स्टँड घ्या.
हा, चालतंय सर. हो.
कॅप्टन म्हणजे जबाबदारी आहे. अभिजित, तुमचं काय मत आहे याच्यावरती?
हो सर. सर, मला खरं म्हटलं तर मला विश्वास होता ह्या गोष्टीबद्दल की हा असा फिरणारच आहे, पण मला वाईट पण वाटलं ह्या गोष्टीचं, इतकी मोठी पलटी अशा पद्धतीने फिरेल हा विश्वास तर मला त्यावेळेला पण नव्हता की एखाद्या माणसाला तुम्ही एखादा माणूस आवडतो त्याला एक नॅचरल पद्धत असते की बाबा चल हळूहळू चेंज होतं. इव्हन ह्यांनी एक स्टेटमेंट पण तिथे बाहेर बसून म्हटलेलं की असं घरातल्यांनी काय केलंय, मी त्यांना तर म्हटलं नव्हतं माझ्याजवळ या आणि मला मदत करा, ते लोक सगळे आले, जमा झाले. हे सगळ्या सदस्यांबरोबर झालेला हा विश्वासघात आहे की ज्यांनी एवढं सांभाळलं. हा वैभव मला आठवतं कॅप्टन रूम मध्ये येऊन निक्कीवरती ओरडत होता की काही.